नवे मित्र. एकदा एक छोटा मुलगा समीर आपल्या आजी आजोबांच्या गावी सुट्टी घालवायला गेला. तो शहरात वाढलेला असल्यामुळे गावी येऊन त्याला खूप मजा येत होती. गावातल्या शांत वातावरणात तो रोज सकाळी लवकर उठून ताज्या हवेत फिरायला जात असे. एक दिवस फिरत असताना त्याला एका छोट्या कुत्र्याचा आवाज ऐकू आला. तो त्या आवाजाच्या दिशेने गेला आणि त्याला एक लहानसा कळवळलेला कुत्रा दिसला. समीरने त्याला जवळ घेतले आणि त्याच्या दुखण्याची काळजी घेतली. काही दिवसातच कुत्रा बरा झाला आणि समीरचा चांगला मित्र बनला. समीरने त्या कुत्र्याला शेरू असं नाव दिलं. शेरू आणि समीर एकत्र खूप खेळत असत. शेरूचा नवा मित्र बनल्यामुळे समीरला गावातली सुट्टी अजूनच खास वाटू लागली. सुट्टी संपून समीर परत शहरात गेला, पण त्याने शेरूला कधीही विसरले नाही. दर सुट्टीत तो गावी येऊन शेरूला भेटत असे. शेरूही समीरला बघून खूप आनंदित होई. अशा प्रकारे एका सुट्टीतला एक छोटासा प्रसंग समीर आणि शेरूच्या आयुष्यात आनंद आणि मैत्री घेऊन आला. तात्पर्य, मैत्री ही निस्वार्थ असावी आणि ती कधीही, कुठेही आणि कुणाशीही होऊ शकते.